कोणत्याही राजकीय नेत्याची भीड न बाळगता भल्या भल्यांना नडणाऱ्या आणि राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवून आणणाऱ्या सामाजिक कार्यकर्ता म्हणजे अंजली दमानिया. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून एकेकाळी थेट छगन भुजबळांना अंगावर घेणाऱ्या या अंजली दमानिया यांनी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री dhananjay munde यांच्या विरोधात उघड मोहीम राबवली. dhananjay munde, walmik karad यांच्यातील आर्थिक व्यवहाराचे पुरावे त्यांनी याआधी सोशल मीडियावर शेअर करत मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती. आता तर त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेऊन संतोष देशमुख यांच्या हत्येशी संबंधित आरोपी आणि अन्य लोकांचा कथित सहभागाविषयीची कागदपत्र तसेच अन्य पुरावे सादर केलेत. दमानिया एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी हीच कागदपत्र घेऊन आज त्या मुख्यमंत्री devendra fadnavisांना भेटणार आहेत. सांगायचं तात्पर्य हेच की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा फास त्यांनी चांगलाच आवळलाय. प्रसार माध्यमांसमोर या सर्व गोष्टी उघड करत anjali damania यांनी ajit pawar आणि devendra fadnavis यांच्यावरही दबाव वाढवण्याचं काम केले. नेमकं काय घडलंय? anjali damania यांनी मुंडेंविरोधाचा फास कसा आवळलाय, त्याचीच ही कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं बघितलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी आवाज उठवणारी जी काही नावं होती त्यात anjali damania यांचाही विशेष उल्लेख करावा लागेल. anjali damania यांची ओळख तशी आर I T कार्यकर्ता किंवा भ्रष्टाचार विरोधी लढणाऱ्या कार्यकर्ता अशी सर्वांना माहिती आहे. यापूर्वी त्यांनी अनेक राजकारण्यांवर खळबळजनक आरोप केले. दोन हजार बारा मध्ये माहितीच्या अधिकाराचा वापर करत त्यांनी कोंढाणे धरण प्रकल्पातील भ्रष्टाचार उघडकीस आणला होता. नितीन गडकरी आणि शरद पवार यांच्यात व्यावसायिक संबंध असल्याचा खळबळजनक आरोप देखील anjali damania यांनी केला होता. अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी चळवळीत सुद्धा त्यांनी सहभाग घेतला होता. एकनाथ खडसे आणि छगन भुजबळ या महाराष्ट्राच्या राजकारणातील मातब्बर नेत्यांना भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून सळो की पळो करून सोडणाऱ्या सुद्धा याच anjali damania. सांगायचा उद्देश हाच की anjali damania यांनी एखाद्या नेत्याची प्रकरणं बाहेर काढली की मग त्याचं काही खरं नसतंय. आताही संतोष देशमुख हत्या प्रकरणात dhananjay munde यांचा राईट हँड valmik karad याचं नाव समोर आल्यानंतर आणि वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर anjali damania यांनी आपला मोर्चा मंत्री dhananjay munde यांच्याकडे वळवलाय. dhananjay munde आणि valmik karad हे दोघे आर्थिक व्यवहारात कसे पार्टनर आहेत हे त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आणले. तसंच हातात बंदूक घेत dhananjay munde यांचे समर्थक फायरिंग करत असल्याचे अनेक फोटोज, व्हिडिओज त्यांनी ट्विटरवर टाकले. इतकंच नाही तर त्यांचे dhananjay munde सोबत किती क्लोज कनेक्शन आहेत याचे देखील दाखले त्यांनी दिलेत. आता तर त्यांनी थेट उपमुख्यमंत्री आणि धनंजय मुंडेंच्या पक्षाचे अध्यक्ष असलेल्या अजित पवारांची भेट घेऊन मुंडेंविरोधात पुरावे देत कोणत्याही परिस्थितीत आता तरी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्याच अशी विनंती केली. अजितदादांच्या भेटीनंतर anjali damania यांनी दिलेलं स्टेटमेंटच सांगतंय की धनुभाऊंचा बाजार आता लवकरच उठणार आहे.
माझी आणि अजितदादांची पंचवीस ते तीस मिनिटं भेट झाली. बीडमध्ये जे काही झालं ते माणुसकीला काळीमा फासणारं असून मी त्यांचं समर्थन करत नाहीये, असं अजित पवारांचं म्हणणं होतं. मी सर्व पुरावे घेऊन त्यांच्या भेटीला गेले होते. मी आज त्यांना दाखवलं की कशा प्रकारे dhananjay munde, राजश्री मुंडे आणि walmik karad यांचे एकत्रित बिझनेस कसे आहेत, त्यांच्या कंपन्यांमध्ये आर्थिक नफा कसा मिळत आहे, कसं ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये हे सगळं बसतंय. ज्या पद्धतीनं त्यांनी माझ्याकडील बीडमधील दहशतीचे सगळे पुरावे, रील्स हे सगळं बघून घेतलं, समजून घेतलं, जे त्यांना आतापर्यंत माहिती नव्हतं. आज गंभीरपणे त्यांनी सगळं बघितलंय. गृह मंत्रालयानं मंत्री आणि आमदारांसाठी जे डायरेक्शन दिले आहेत तेही मी अजित पवारांना दाखवलं. त्यामुळं हे सगळं गंभीर आहे असंही ajit pawar यांनी म्हटलं. त्यामुळं ते नक्कीच राजीनाम्याबाबत विचार करतील असं देखील anjali damania यांनी म्हटलं. तसंच उद्या बारा वाजता मुख्यमंत्र्यांसह बैठक आहे, मी त्यात सर्व कागदपत्र सादर करत मुख्यमंत्र्यांसह चर्चा करून ते निर्णय घेतील असंही ajit pawar यांनी आपल्याला सांगितलं असल्याचं anjali damania यांनी सांगून टाकलं. यानंतरही जर मुंडेंच्या राजीनाम्याबाबत निर्णय घेतला नाही तर सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा इशारा सुद्धा anjali damania यांनी दिला आहे. मात्र ajit pawarंनी anjali damania यांच्या आरोपांची दखल घेत आणि मुख्यमंत्र्यांसोबत बोलण्याचे दिलेले आश्वासन बघता dhananjay mundeंच्या राजीनाम्याबाबत दादा मोठे निर्णय घेतील अशी शक्यता वर्तवली जाते. थोडक्यात काय तर माहितीचा अधिकार कार्यकर्त्या असणाऱ्या anjali damania यांनी याआधीच महाराष्ट्रातील अनेक पहिल्या फळीतील नेत्यांना इंगा दाखवला होता. अनेक पुढाऱ्यांना जेलवारी देखील घडवून आणली होती. आता त्यांनी dhananjay munde यांच्यावर फोकस केल्यामुळं येणाऱ्या काळात त्यांच्यावर काही कारवाई होते का ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी anjali damania यांच्या मुंडे विरोधी मोहिमेबाबत आणि ajit pawarंच्या भेटीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? ajit pawar dhananjay mundeंचा राजीनामा घेतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.